एक आताची सर्वात मोठी बातमी, सुरेश धस यांचा पीए असल्याचे सांगत अधिकाऱ्यांकडून उधळले पैसे, मराठा आंदोलकांनी दिला चोप, व्हिडिओ व्हायरल. मित्रांनो, यामागचं कारण म्हणजे खूप आता काही काही ना काही मोठी चर्चा येत आहे. त्याचप्रमाणे आताची सगळ्यात मोठी न्यूज म्हणजे आमदार सुरेश धस याचा पीए असल्याचे सांगत अधिकाऱ्यांकडून पैसे उकळल्याचे धाराशिवमध्ये चोप देण्यात आला आहे. मराठा जन आक्रोश मराठा मोर्चाचे नावाखाली अधिकाऱ्यांकडून पैसे मागत असल्याचे लक्षात येताच मराठा आंदोलन आंदोलकांनी त्याला चांगला चोप दिला. त्यानंतर त्यांना पोलीस स्थगित करण्यात आले. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून तपास करण्यात येत आहे. या ठगाला चोप देण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला आहे. मित्रांनो, धाराशिवमध्ये जन आक्रोश मोर्चाच्या नावाखाली व स्वर्गवासी संतोष देशमुख यांच्या कुटुंबांना आर्थिक मदत करण्याची म्हणून एका व्यक्तीने अधिकाऱ्यांकडून पैसे मागत असल्याची माहिती मराठा आंदोलकांना मिळाली. यानंतर आंदोलक जिथे पोहोचले त्यानंतर त्यांनी ज्याला जाब विचारला त्यानंतर तो चांगलाच गडबडला. त्यानंतर त्याला चांगला चोप दिला. पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला. धाराशिव शहरातील आशिष वेसाळ असं आरोपीचं नाव आहे. यामागचं खरं कारण म्हणजे मित्रांनो, आता तो व्हिडिओ तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे.
भाजप.
खूप प्र प्रचंड प्रमाणात हा व्हिडिओ व्हायरल होत आहे.